नमस्कार, मी राज असरोंडकर. मी उल्हासनगरच्या भाटिया चौकामध्ये काही कॉलेजच्या अ, मुली आहेत आणि त्यांना मी ह्या काकांबरोबर अ, रोड क्रॉसिंग करताना बघितलं. आम्हाला जरा आश्चर्य वाटलं की रोडवरती प्रचंड खड्डे आहेत आणि नेमका काय प्रकार आहे, तर आपल्या मदतीची त्यांना गरज लागेल का म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि त्या मुलींना अ, काही गोष्टी आपल्याला विचारायच्या आहेत की अ, तुम्ही सोबत आहात का ह्यांच्या?
नाही, आम्ही नाही ओळखत त्यांना, नाही ओळखत.
अच्छा, मग तुम्ही तुम्ही कसं काय त्यांना क्रॉस करत होतात ना काही?
मी त्यांना बघितलं का ते जात होते, उलट जात होते, पण मी त्यांना विचारलं मी काय त्यांची हेल्प करू का?
हा हा.
ते बोलले मला सरळ जायला होत नाही म्हणून मी उलट चालतो, म्हणजे उलट येत होते.
अच्छा, उलटी गाडी ते.
हा, उलटी येते त्यांना, त्यांचं काही सरळ नाही चालत म्हणून त्यांना उलट घेऊन आले.
ओके, बरं. तुम्ही काय करता?
आम्ही कॉलेज स्टुडंट आहे, P H M
कुठल्या कॉलेजमध्ये आहे? P H M ला आहात. कुठल्या वर्षाला आहात सध्या?
ट्वेल्थ मध्ये
कुठली फॅकल्टी कुठली आहे? फॅकल्टी सायन्सचे स्टुडंट आहात.
सायन्स.
मग तुम्ही पाहिलं त्यांना धडपड करताना, त्यामुळे तुम्ही
हो, आणि इथं सोना हो, हेल्प करायला थांबले.
ह्युमॅनिटीच्या नात्याने आपल्याला हेल्प करायला पाहिजे. आपण सगळं येणे त्यांना मदत करायला, रोड क्रॉस करायला.
अच्छा, म्हणून तुम्ही थांबलात.
हा, इन्सानियताच्या नात्याने.
पण तुम्हाला असं नाही वाटलं की बाबा आपल्याला घरी जायला उशीर होईल
नाही,
नाही नाही, इन्सानियताचं.
ह्या ह्याच्यामध्ये? अच्छा.
God help those हो.
त्यांना गरज होती, ऍक्च्युली त्यांना गरज होती, कोणी त्यांची मदत करत नव्हते, ते एकदा कष्ट करत होते, तर आम्हाला स्वतःला वाटलं की आम्ही काय करावं.
हो हो हो.
हा, काय काका नाव तुमचं?
माझं नाव गौतम शंकर मगर. हां, मी इकडे तहसील कार्यालयामध्ये चाललेलो आहे.
अच्छा, कुठे चालले होते तुम्ही ह्याच्यावरती? पण आता एवढा पाऊस आहे, रस्त्यावरती खड्डे आहेत आणि तुम्ही या व्हीलचेअर वरून या खड्ड्यातून जाणार कसं?
हो, पण खड्डा असं काय असो, पण मला जाणं गरजेचं आहे, कारण माझं काम अर्जंट काम आहे.
एवढं अर्जंट तुमचं काम आहे तिथे.
तहसीलमध्ये मला अर्जंट काम होतं म्हणून मला जावंच लागणार आहे मला. आणि माझ्या पाठीमागं सपोर्ट कोणाचा आहे नाही आहे, त्याच्यामुळं घरी माझी मिसेस आहे आणि दोन छोट्या छोट्या मुली आहेत, तर त्याच्यामुळं मग मला मुल मिसेस जाते तहसीलदारला.
हा, तुम्ही घरी कोण आहात? हा, अच्छा. तहसीलदारला काय कामासाठी तुम्ही जा?
त्या मुलींचं मला हे जरा कागदपत्र बनवायचे आहेत, त्याच्यासाठी मला जाणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जात होतात का ह्याच्यापूर्वी पण चक्कर मारली?
नाही, पहिले मी मी गेलेलो, एक दोन वेळाला गेलेलो, पण त्यावेळेला माझं काम नाही झालं.
हा हा.
म्हणजे आता जर आता जर ते दाखले म्हणजे दाखले नाही आहे ते मुलींसाठी, ते म्हणतात ना अडीच लाख रुपये काहीतरी म्हणतात ते
कसले दाखले बनवायचे तुम्हाला? हा,
योजनेमधून कुठल्या, हा, ते माझे मुलींचे हा मुलींच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी तहसीलला चाललेलो आहे.
बरं. म्हणजे मुलींच्या योजनेमधून तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. अच्छा, मग तुम्ही कितवी चक्कर आहे तुमची तहसीलदारला?
हा, आता म्हणजे मी आता पहिली चक्कर आहे माझ्या भाषा, याच्या अगोदर गेलो पण तो विषय मी कधी काढला नाही.
याच्यातून तुम्हाला ही गाडी ढकलायची आणि या खड्ड्यातून घेऊन जायची, हे त्रासदायक आहे.
हो,
तुमची गाडी उलटू पण शकते एखाद्या खड्ड्यामध्ये.
खूप खूप त्रास आहे मला. या दोन वेळेला मी दोन तीन वेळेला गाडी अशी माझी पलटी झाली आणि दोन तीन वेळेला गाडी पलटी झालेली आहे माझी.
हा, गाडी पलटी झालेली आहे याच्यापूर्वी. कुठल्या भागात?
आणि तुला खेमनीला दोन नंबरला अशा खड्ड्यामध्ये मी राहायला कुर्ला कॅम्पला गुरुना गुरुनानक शाळेजवळ याच्यावरतीच फिरतो, कारण मला सायकल नाही मग आपली व्हीलचेअरला.
अच्छा, तुम्ही येता कुठून? कुर्ला कॅम्पला आहे. पण तुम्ही याच्यावरच फिरता शहरामध्ये. पण आता शहरामध्ये तुम्ही जिकडे जाल तिथे खोदलेलं आहे, तुम्ही कसं काय प्रवास करता मग?
हा हो, आता मला चुकून तिथे जागा मिळेल तिकडे मला जावं लागेल, कारण ह्या खड्ड्यात नीट करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे.
हा.
हे महानगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
महानगरपालिकेचे जो मॅडम आहे ते आपल्या ओहाळ आव्हाळ मॅडम, त्यांना सुद्धा मी एक वेळेला भेटलो होतो, कमिशनरला भेटलो होतो.
आवाळे. हा, कमिशनरना भेटलाय तुम्ही? काय विषय घेऊन?
विषय भेटला तर मला, मॅडम मला रस्त्यावर चालताना जमत नाही, माझा मी चालू शकत नाही हातापायाने, मला इलेक्ट्रिक सायकलची गरज आहे.
हा हा. अच्छा.
तर ते बोलले की तुम्ही ॲप्लिकेशन करा.
हा,
मी म्हटलं ॲप्लिकेशन केलेलं आहे, चार महिने झाले म्हटलं माझं ॲप्लिकेशन करून.
तुम्ही अर्ज केलेला आहे.
हो, अर्ज अर्ज केलेला आहे, परंतु मला अजून काही ते दाद मिळालं नाही, कारण मला अजून सायकल भेटलेली नाही.
बर,
ते म्हणतात ज्या वेळेला हे लागेल काय म्हणतात त्याला
काय कॅम्प लागेल?
कॅम्प कॅम्प लागेल कॅम्प लागेल त्यावेळेला
कॅम्प लागेल. पण महानगरपालिकेने सध्या व्हीलचेअर वाटलेले आहेत लोकांना.
व्हीलचेअरनी आपल्याला इलेक्ट्रिकची सायकल पाहिजे, इलेक्ट्रिकची सायकल पाहिजे.
इलेक्ट्रिकची सायकल तुम्हाला हवी आहे.
या सायकलनी मला कसं याने प्रवास मला शक्य नाही ना.
म्हणजे महानगरपालिका एक तर रस्त्यावरचे खड्डेही भरत नाहीत, रस्तेही चांगले करत नाहीत आणि तुम्हाला इलेक्ट्रिक सायकल पण देत नाहीये.
हा, काहीच नाही, सायकल देत नाही. म्हणजे मी मग प्रवास जगायचं कसं, मी माझं पोट पाणी कसं चालवायचं? घरात बसून तर कोणी मला खायला देणार नाहीये.
हम्म.
मी रस्त्याने जाईल कुठं दोन पैसे कुठं पोऱ्याकडून जर मागेल तेव्हा कुठे मला
पण तुम्हाला असं मदत करणारं कोणी नाहीये की तुम्ही बाबा हा जो तहसीलदार पर्यंत चक्कर मारणार, त्या एका चक्करमध्ये तुमचं काम तर होणार नाही.
मदती मदतीला कोणीच नाही ना मला. मी आज चार महिने झालो स्वतः आम्ही माझ्या असंच पायाने चालत राहतो, उलटी सायकल करून चालतो मी, कारण मला माझे पाय सरळ होत नाहीये.
उलटे चालता तुम्ही. बरं बरं.
हे हा जो माझा डावा पुढे मी जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे गाडी मी उलट्या साईडने चालवतो.
मग आता पुढे नाही तुम्ही घेऊ शकत, मग तुम्हाला सगळ्याचा त्रास होत नाही तुमचं?
त्रास होतो ना मला, आता त्रास सांगायचा कोणाला, आता त्याला काही विलाज नाही ना, कारण मला सपोर्टच कोणाचा नाही.
तुम्हाला अपघात होईल, काय होईल, काय भीती?
माझ्या पाठी समजा मला कुठे जायचं असलं तर पाठीमागं माणूस पाहिजे का नाही बाबा, ढकलत नाही गाडी ढकलत तर तो माणूस आपल्याकडे नाही आहे, कारण मला सहारा कोणाचाच नाही आहे ना.
हा.
त्याच्यामुळे मी माझं कुठेही कुठलंही काम करायचं म्हटलं तर मी एकटाच जातो बाहेर.
आपण बघतो की ज्या ज्यांना आपण समस्या म्हणतो त्या समस्यांना वेगवेगळे कंगोरे असतात. रस्त्यावरचे खड्डे हे फक्त रस्त्यावरचा जे रहदारी आहे त्याच्याशीच फक्त मर्यादित नाहीये, तर अशा प्रकारची प्रकरणं जेव्हा समोर येतात तेव्हा ह्या प्रश्नांची व्याप्ती आपल्या नजरेमध्ये येते, लक्षात येते. आणि मग ह्या लोकांनी काय करायचं आणि ही माणसं जी आहेत ती राजकीय पक्षांच्या, प्रशासनाच्या अजेंड्यावर आहेत की नाही आहेत, हा खूप मोठा प्रश्न आहे. रस्ते तर व्यवस्थित होत नाहीयेत आणि आज उल्हासनगरला परिस्थिती अशी आहे की एखाद्या रस्त्यावरून जर आपण गेलो तर पुढे गेल्यानंतर कळतं आपल्याला की पुढे काम चालू आहे, हा रस्ता बंद आहे, पुन्हा मागे यावं लागतं. अशा वेळेला यांच्यासारखी माणसं काय करत असतील हा एक खूप मोठा प्रश्न आहे. तहसीलदार मॅडम आणि उल्हासनगरच्या आयुक्त मॅडम यांना सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे की अशा प्रकारच्या लोकांचा विचार करून सुद्धा उपाययोजना आखल्या गेल्या पाहिजेत.